सर्वप्रथम मंडळाचे अध्यक्ष दादासाहेब दामले यांचं मी स्वागत करतो. आता व्यासपीठ हेच आहे आपलं इथलं. तसेच हल्ल्याळ काका, नगरकर काका, पी आर काका आणि इतर सर्व आपले सेवेकरी भक्तगण सर्वांचं स्वागत करतो. आज गुरुवार, भाऊबीज, यमद्वितीया ना, यमद्वितीया हां. तर आजचा आरतीचे आणि प्रसादाचे मानकरी जे आहेत, आपले पंढरपूर केंद्र जे सुरू झालं दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि सौ रेखा वहिनींच्या पुढाकाराने, तर आजचे जे मानकरी आहेत आरती महाप्रसादाचे भगवंत कुलकर्णी हे त्यांचे चिरंजीव आहेत रेखा माऊलींचे. त्यांच्या हस्ते आज आपण आरती महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. भगवंत कुलकर्णी यापूर्वी त्यांनी बऱ्याचदा इथे अन्नदानातही सहभाग घेतला आहे, मंदिराच्या बरेच ह्याच्या कार्यक्रमात ते भाग घेतातच. भगवंत कुलकर्णी हे याच्या I T कंपनीमध्ये मोठ्या पदावर आहेत आणि त्यांचं सामाजिक कार्यसुद्धा खूप आहे समाजामध्ये. समाजामध्ये नुसतं आय टीमध्ये आहे असं नाही, समाजामधले जे काही सामाजिक बांधिलकी म्हणतो आपण त्याच्यामध्ये सुद्धा ते सतत कार्यरत असतात. आता त्यांचे बरेच विषय आहेत, मला ते सगळं लक्षात राहायचं नाही म्हणून मी काही पॉईंट्स लिहून आणलेत, ते थोडक्यात सांगतो. त्यांचं जे काही कार्य यापूर्वी त्यांनी केलेलं आहे ते दोन हजार एकोणीस साली सांगलीला महापूर आलता, त्या तिथे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातनं भर उन्हा भर उन्हाळ्यात मोठ्या डोंगरावर त्यांनी चरे खोदण्याचं काम तिथं केलं होतं. ते एक त्यांचं कार्य आहे. रक्तदान शिबिर त्यांनी बरेच अटेंड केलेत. अंध मुलांना लिहिता येत नाही तर ते पेपर लिहिण्यासाठी एक काही मदत करतात तरुण मुलं, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. तसेच अंध मुलांना अभ्यासक्रमाचे पुस्तकं वाचून दाखवण्याचं काम ते सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कोविड काळात समाजासाठी मोठं काम केलं आहे. येरवडा येथे दोनशे साठ बेडचं कोविड सेंटर त्यांनी स्वतः उभा केलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नानं त्यावेळेस. त्यासाठी पुणे महापालिका आणि राज्य शासनाची रीतसर परवानगी त्यांनी घेतलेली होती. तर असे हे आपले भगवंत कुलकर्णी स्वामी भक्त आहेतच. मंदिरात सर्व ह्याच्यात आता हल्ली हल्ली त्यांचं योगदान हे वाढायला लागलं आहे. तर अशा ह्या आपल्या आजच्या अन्नदानाच्या मानकऱ्याला दादांना मी विनंती करतो की त्यांचा त्यांनी यथोचित सत्कार करावा. आणि भगवंत कुलकर्णी लेखक आहेत, पेपरमध्ये त्यांचं अधूनमधून लिखाणे असतं, कविताही करतात, ड्राफ्टिंग उत्कृष्ट आहे. असे आपले भगवंत कुलकर्णी.
Shri Swami Samarth Maharaj.
Samarth Maharaj की जय. आणि सगळ्यात शेवटी माझा पुतणे आहे.
त्याच्यामुळे एवढं घेऊन आले.
अजून एक आपल्या मंडळातर्फे एक उपक्रम गेले तीन महिने आपण राबवतोय. माझी बहीण धरित्री जोशी समाजामध्ये जे काही आर्थिक जे जरा थोडं कमकुवत म्हणूयात किंवा ज्यांचे परिस्थितीने अशाला ती गेले तीन महिने झाले मदत करते. तिने एक दादांच्या पुढं संकल्प केलेला आहे की दरमहा काही मी मदत आर्थिक आपल्या इथे चिन्मय कुलकर्णी जे आहेत त्यांना करत जाईन. तर आजही त्यांनी माझ्याकडे सकाळी पाकिट दिलेलं आहे. तर मी चिन्मय आणि चिन्मयच्या आईला पुढे यायची विनंती करतो, किंवा चिन्मय ये, आलाच ये पुढं थोडं. आणि मी दादांना विनंती करतो त्यांनी चिन्मयला पाकिट द्यावं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुढील सूत्र मंडळाचे मार्गदर्शक दिनेशजी हल्ल्याळ यांच्याकडे मी देत आहे. श्री स्वामी समर्थ.
आज तिथी आहे कार्तिक शुद्ध द्वितीया, त्याला यमद्वितीया म्हणतात. प्रथम यमद्वितीया म्हणतात आणि त्यानंतर ते कन्व्हर्ट झाले ते भाऊबीजामध्ये. छोटीशी कथा आहे ती, मला वाटते दादा महाराज सांगतील, ते कथा दादा महाराजांच्यावर सोपवतो. आज आरतीचे भाग्यवान सेवेकरी जे आहेत, जे भगवंत भगवंतराव कुलकर्णी, अंदू कुलकर्णी, अंदू ना बरोबर, अंदू कुलकर्णी, त्याला काय म्हणतात की एक शब्द आहे त्याला अष्टपैलू व्यक्तिमत्व. तर व्हर्साटाईल, व्हर्साटाईल म्हणजे ते बहुतेक मराठीमध्ये आहे, त्यामुळे कळत नाही मला ते.
वर्सटाईल.
<laughs> तर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आहे त्यातले आठ पैलू मोजले तर ते त्या आठापेक्षा जरा जास्त झाले. तर त्यामुळे दुसरा शब्द कुठला आहे तर ते बहु बहुतेक वर्साटाईल हा शब्द असेल तसं. तर असं व्यक्तिमत्व. आणि त्याचबरोबर आज भगवंतरावांच्या बरोबरच अजून एकानी इथं त्यांना आरतीचा मान मिळाला. आरतीचे भाग्यवान जे अजून आण आणखी जे सेवेकरी आहेत ते राण्याची वाडी येथील भगत साहेब आणि सौ भगतताई यांना मी इथं आमंत्रित करतो आणि सद्गुरूंना मी विनंती करतो की त्यांचा आपण यथोचित सन्मान करावा. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
Shri Swami Samarth Maharaj की जय. Shri Swami Samarth. दिवाळी येणार येणार असं म्हणता म्हणता दिवाळी आली आणि दिवाळी दिवाळीचा आजचा तसं शेवटचा दिवस, तसं शेवटचा दिवस अजून फार पुढं असतो म्हणा. देव दिवाळी आहे तोपर्यंत आपली दिवाळी चाललेली असते. तर आजचा जो दिवस आहे भाऊबीज त्याला म्हणतो, ह्या जगामध्ये सगळ्यात पवित्र नातं पवित्र नातं जे असेल ते फक्त भाऊ बहिणीचं असतं. इतकं निरपेक्ष प्रेम दुसरीकडं कुठंच नसतं. भाऊ आणि बहीण ह्याच्यामध्ये अत्यंत पवित्र पवित्र नातं आणि निरपेक्ष प्रेम असतं. भाऊ बहिणीची कायम काळजी घेतो, तिला सुखात कसं ठेवता येईल ते कायम बघतो, आणि बहीण भावाचं कायम हित बघते. माझा भाऊ कुठं अडचणी सापडत नाही ना, माझा भाऊ बाहेर जातो तर त्याला कुठलं काही दुःख होत नाही ना, तो कसा आहे, तो व्यवस्थित आहे ना. बहीण माहेरी येते तेव्हा भावाचा आनंद बघायचा असतो काय असतो, आणि बहीण जेव्हा माहेरी येते तर त्यावेळेस बघायचं बहिणीच्या डोळ्यामध्ये काय दिसतं, तर भावाविषयी अत्यंत प्रेम दिसतं. आजचा हा दिवस हा असाच आहे, भाऊ बहिणींचं प्रेम हे. तर नोकरीनिमित्त भाऊ कुठं जातो काय कळत नाही, बहिणी नोकरी करत असतात, स्त्रियाही नोकरी करतात, त्यामुळे एकमेकांना भेटायचं होत नाही. अशा ह्या दिवशी म्हणून एक निसर्गाने एक ठेवला आहे, देवाने एक दिवस असा ठेवला आहे की दोघांनी एकत्र यावं. तर आजच्या ह्या दिवशी अशी आरती करायला मिळणं, महाआरती करायला मिळणं हे भगवंतराव तुमचं पुण्य, ही पुर पुरं पुण्याई आहे तुमची. आणि भगत साहेब तुमची पण पुण्याई आहे आजच्या दिवशी इथं आहे. ह्या दोघांची पुण्याई आणि आपण इथं सगळेजण आलो ही आपली सगळ्यांची पुण्याई. त्याचं कारण असं आहे की मला वाटतं गेल्या या या वर्षात बावीस तारखेला पाऊस सुरुवात झाला, बावीस मे, आज तेवीस ऑक्टोबर आहे, म्हणजे पाच आणि पाच दहा, पाच महिने झाले, पाच महिने एक दिवस पाऊस आहेच. आणि हवामानशास्त्रानुसार, वेधशाळेनुसार त्यांनी असं सांगितलं की आजचा पावसाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आता पाऊस पडणार नाही. पाऊस गेला, महाराष्ट्रातून पाऊस गेला असं ते तीन चार वेळा सांगतात आणि पाऊस पडतो आपल्या इथं. तर नक्की काय कारण आहे आता ते माहिती आहे देवाला. पण आज पाऊस पडणार होताच. सद्गुरूंचं आणि माझं आज सकाळी बोलणं झालं तर मी म्हटलं की आज पाऊस पडणार आहे, तर दुपारी भयंकर उखडत होतं आणि अशा ह्याच्यामध्ये हा शिर शिडकावा जो झाला तो खूप छान आल्हाददायक होता. आणि ह्या आल्हाददायक वातावरणात आरतीही झा फार सुंदर झाली. वातावरण अत्यंत पवित्र झालेलं आहे आणि अशा ह्या पवित्र वातावरणात आपल्याला सद्गुरूंची अमृतवाणी ऐकायला नक्कीच आवडेल. Shri Swami Samarth, sadguru Dada Maharaj आणि अमृतवाणी. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आपण सामुदायिक जप घेऊ पहिला. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ.
गर्दी झाली ना, गर्दी झालेली आहे.
पण आम्ही
असं वाटलं होतं गर्दी होईल की नाही, काही जाणकारही म्हणत होते आज गर्दी व्हायची नाही.
आज काय म्हणलेलं नव्हते.
जाणकार नाही, मला पुढचं बोलू दे. हे हे वाक्य आहे बाळासाहेब ठाकरेंची.
म्हणजे स्वतः
बाळासाहेब ठाकरेंच्या सभेमध्ये जेव्हा काही माग असे काही घटना घडल्या होत्या, त्यांनी असं दसरा मेळाव्यामध्ये त्यांचं भाषण आहे, त्यांच्या भाषणात त्यांनी उल्लेख केला की जाणकार म्हणत होते गर्दी होणार नाही शिवसेनेच्या सभेमध्ये, पण गर्दी झालेली आहे. आपल्या मला फक्त संदर्भ एवढाच द्यायचा की आपल्याकडे पण पाऊस असून गर्दी आली, म्हणजे आता दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तसं आज गर्दी होणार नाही, भाऊबीज आणि त्यात परत पाऊस पडलाय, तरी पण गर्दी झालेली आहे. माझ्यासमोर एक लहान सेवेकरी पण आहे, मला वाटतं उमंग नाव आहे ना, उमंग, हां ती पण आलेली आहे. samarth आलेला आहे लहान, हे सगळे म्हणजे अगदी लहान बालकांपासून वयस्करांपर्यंत गर्दी झाली आहे. माझ्या डाव्या हाताला गर्दी आहे, समोर पण भक्त बसलेले आहेत. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आणखीन त्यातल्या त्यात म्हणजे राण्याच्या वाडीतनं भगत आलेले आहेत, म्हणजे नाही नाही म्हणता म्हणता बरेचसे आलेले आहेत भक्त मंडळी इथे. आता त्याच्यावर आपण बोला, काय बोलायचं असेल तर. नाही नाही काहीतरी तुम्ही मगाशी बोलत होता.
मला वाटलं आम्ही दोघं मागच्या वेळेस म्हणालो होतो गर्दी होणार नाही, त्याच्या अनुषंगाने आपण म्हणताय की काय, म्हणून ह्यावेळेस आम्ही काय बोललो नाही असं म्हणायचं होतं.
हां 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 म्हणजे तुम्हाला काय लागणार नाही, मी बोल असो. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी म्हणलं की आता हल्ल्या साहेबांनी कसं सांगितलं की पार ह्या म्हणजे म्हणतात का एकादशीपासून सुरुवात झाली ना, ह्या वसुबारसेपासून एकादशी म्हणजे रमा एकादशी म्हणतात तसे ती अश्विन अश्विनातल्या एकादशी ते कार्तिकातल्या एकादशीपर्यंत दिवाळी, आणि मग पुढं मार्गशीर्ष पण आहेच तो देवदिवाळीपर्यंत तो म्हणजे सा चैतन्य किंवा आनंदाचा जो परमोच्च म्हणतो आपण तसं तो संपला की श्रावण महिन्यापासून जे सुरू झालेला असतो तो आनंद, ते चैतन्य ह्या दिवाळीमध्ये परमोच्च म्हणजे टिपेला जे जातं आणि मग संपलं ते ह्या एकादशीला. आता येईल ह्या एकादशीला सगळा तो उत्सव संपतो तो. दिवाळीचं खास अगदी बघितलं तर वैशिष्ट्य आपल्याला म्हणजे आकाशकंदील आहे, फटाके आहेत, नवीन कपडे आहेत, आणि हे सगळं करत असताना आपण ह्या वर्षी दरवर्षी आपण काही ना काहीतरी असा उपक्रम करतो की आपल्याबरोबर आपल्या आनंदाबरोबरच काही समाजामध्ये जे वंचित घटक आहेत त्यांनासुद्धा आपल्याकडून थोडंसं फुल ना फुलाची पाकळी या संदर्भात आपण येत्या सहा तारखेला म्हणजे सहा नोव्हेंबरला मंदिरातर्फे दीपोत्सव आणि त्याच्याबरोबर अन्नकोट आणि अन्नकोट त्याच्याबरोबर काही धान्य वाटप. नगरजवळ एक आष्टीच्या गावाजवळ एक संस्था आहे, जिथं जवळ एक शंभर एक अनाथ मुलं, गरीब मुलं सांभाळली जातात त्या संस्थेतर्फे. तर आपण सगळ्यांना असं आवाहन करतो की ज्यांना शक्य असेल त्यांनी साखर, तांदूळ आणि गहू हे धान्य लक्षात ठेवा, साखर, तांदूळ आणि गहू ज्याला जेवढं शक्य असेल तेवढं त्यांनी इथे सहा तारखेला येताना घेऊन यायचं आहे. संस्थेचे पदाधिकारी इथे येतील, त्यांच्या आपण ते सुपूर्द करायचं. त्यामध्ये त्यांचा जो काही महिन्याचा असेल, त्यांचं अन्न तयार होण्याचा महिना असेल, दोन महिने जेवढं भागेल तेवढं त्या धान्यामध्ये ते भागवणार आहेत ते. हा आनंद आपल्याबरोबर त्या मुलांनाही आपण देऊ त्यावेळेला. ज्या कोणाला शक्य असेल त्याला आर्थिक मदतसुद्धा ते इथे येणार आहेत, आर्थिक मदतसुद्धा ते गोळा करतील आपल्या मंदिरातर्फे. वैयक्तिक जे काय शक्य होईल तेवढं आपण त्याला त्यांना द्यायचं आहे. आता सुरुवातच अशी होती दिवाळीची. दिवाळी म्हटलं की सुरुवातीला लक्षात येतं आकाशकंदील हवा, पणत्या हव्यात. आकाशकंदील आत्ताच थोडी मगाशी मी माहिती वाचत होतो की त्याच्यामध्ये असं होतं की आकाशकंदील आत्ता आपण जे लावतो त्या पद्धतीचे आकाशकंदील पूर्वी तर नव्हते. आकाश दिवा त्याला पूर्वी म्हणायचे आणि तो आकाश दिवा लावायची पद्धत होती, त्याची पूजा होती, त्याचे विधी होते. एक छोटीशी माहिती त्याबद्दल फक्त अशी सांगतो की पूर्वीच्या काळी आपल्या घराच्या समोर पूर्वी घरं मोठमोठी होती, त्यामुळे अंगणामध्ये साधारण एक वीस एक फूट उंच असा बांबू, त्याला छान असं सजवून त्या बांबूला सुद्धा एक चार एक फूट खाली जमिनीमध्ये तो जाईल अशा पद्धतीने तो उभा केला जायचा. तो उभा केला की त्याच्या कडेने सगळं सारवलं जायचं, छान असं रांगोळी काढली जायची. आता आपण आपल्या दरवाजामध्ये काढतोच रांगोळी. त्या बांबूला वरती त्या टोकाला जर का आपण कमळाची आकृती जर का लक्षात घेतली, अष्टकमल म्हणजे अष्टपाकळ्या असलेलं त्या पद्धतीने असा एक तो कुठला धातू असेल आत्ता माहिती नाही आपल्याला, पण असं असावं की मातीच्या पणत्या जर का आपण मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठी पणती जर का आपण बघितली तशी तयार केली आणि अशा त्या आठ पणत्या जर का जोडल्या अशा पद्धतीने ते अष्टकमळ म्हणतात की आठ पाकळ्यांचं जे कमळ तयार होतं अशा पद्धतीने ते लावलं जायचं. आणि मग त्या प्रत्येक पाकळीमध्ये एक एक पणती लावली जायची. त्याच्यात एक एक पाकळी प्रत्येकाकरता, म्हणजे आपल्या पूर्वजांनी असं सांगितलं की प्रत्येक म्हणजे देवांच्या करता आहे, त्याच्यामध्ये धर्मराजाकरता आहे, लक्ष्मीकरता आहे, आपल्या पितरांकरता सुद्धा एक पणती आहे.
अशा आठ पणत्या लावल्याने येणारी लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडं आकृष्ट होती, तिची पावलं आपल्या आपोआप आपल्या घराकडं वळतात आणि मग धनधान्य समृद्धी जी आपण म्हणतो ती आपल्याला त्या वर्षभर पुढे ती सांभाळली जाते त्या येणाऱ्या लक्ष्मीद्वारे. हा आकाश दिवा लावण्याची त्या काळी त्याच्याकरता ही कल्पना होती की आता आपण लक्ष्मीपूजन करतोच, पण पहिल्या दिवसापासून लक्ष्मी आपल्या घरात यावी, म्हणजे एकादशीपासून ती लक्ष्मी घरामध्ये यावी म्हणून तो आकाश दिवा लावला जातो. आणि मग एक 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 दिवसाचं महत्त्व, नरक चतुर्दशी आहे, बलिप्रतिपदा, त्याच्यामध्ये सगळीकडं बघितलं की विष्णूंचंच महत्त्व त्याच्यामध्ये जास्ती आहे. श्रीकृष्ण आपला जो आवडी आवडीचा आहे, म्हणजे मला सुद्धा श्रीकृष्ण खूप आवडतो, सगळ्यांनाच आवडतो. तर अशा तो नायक जो आहे त्या नरकासूर युद्धाचा, त्याच्या प्रित्यर्थ आणि भाऊबीजेमधला त्याचा हा जो आजचा दिवस आहे ना यमद्वितीया, यम यमद्वितीया याच्यामध्ये नावामध्येच यम आलं, पण तो श्रीकृष्णाकरता सुद्धा आहे, कारण जेव्हा नरकासुरावर विजय मिळून जेव्हा श्रीकृष्ण परत आला त्या सुभद्रेने त्याला औक्षण केलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा भाऊबीज आलीच, म्हणजे परत भाऊ बहीण हे नातं आलंच त्याच्यात. आणि हल्लाळ साहेबांनी कसं सांगितलं की हे खूप पवित्र नातं आहे भाऊबीज, भाऊ बहीण. आजचा हा दिवस खरोखरीच त्या नात्याकरता आपल्या पूर्वजांनी खूप कल्पकतेने सगळी आखणी केलेली आहे. त्या पौराणिक ज्या कथा आहेत त्याची योग्य सांगड घालून हे सगळे सण केलेले आहेत. आणि आजच्या धकाधकीच्या काळात कोणाकडे जायला मिळत नाही म्हणूनही असे सण आहेत की तुम्ही या भावानी बहिणीकडे जावं. यमाला वेळच होत नव्हता बहिणीकडे जायचा. यम सूर्यदेवांचा पुत्र, दोन त्यांच्या पत्नी होत्या सूर्यदेवांच्या, एक संध्या आणि एक छाया. तर संध्येपासून जो झाला हा यम आणि यामिनी, आणि मग छाया देवीपासून जे झालं ते शनिदेव. तर ते यामिनीचं बऱ्याचशाला म्हणणं असायचं की माझ्याकडे या तुम्ही म्हणून, पण यम जाणं म्हणजे यम म्हणजे मृत्यूची देवता ना ती, यम जाणं कुठे, यमाला कोणी बोलवत नाही बघा, असं कोणाला वाटत पण नाही तो यावं म्हणून, तो येणार हे शंभर टक्के, पण कोणाला विचारलं तर कोणी नकोच म्हणतात ते. पण त्याची बहीण बघा ना, म्हणजे किती प्रेम, जसं आता हल्लाळ साहेबांनी म्हणलं की बहिणीचं प्रेम आहे, माझ्याकडं तो यावा, जरी मृत्यूची देवता असेल तरी तो माझ्याकडे यावा. आणि ती इतकी हट्टाला पेटती की एक दिवस शेवटी यम निश्चय करतो की जायचं तिच्याकडे, गोडधोड ती करती, औक्षण करती त्याला, आणि मग त्याच्यापासून ती वर मागून घेते की ही जी भीती आहे ना लोकांच्या मनात की यम या आला की म्हणजे मृत्यू आला, त्यामुळे यम कोणाला यावा असं नको, मनात न नकोच, मृत्यू नकोच, माहिती आपल्याला मरणार आहोत तरी पण कोणालाही कधी विचारा हां, साधू संत असतील ते तयार असतात की ठीक आहे, कधी मृत्यूला सामोरं जायला तयार आहे. पण जो सामान्य जे आपल्यासारखे लोक असतात ते शक्यतो नको नकोच म्हणतात. किती तो अंथरुणावर खिळलेला असेल तरी त्याला काहीतरी धडपड सुरू असते, मला कसं करून वाचवा. नव्वदाव्या वर्षीसुद्धा काय काय माझ्याकडे आत्तासुद्धा बरेच जण असे येतात, वडील आजारी आहेत, सासरे आजारी आहेत, अमुक आहे तमुक आहे, वय विचारलं तर नव्वद ब्याण्णव, कसं का आता मग उपाय करायचा ना. ठीक आहे, माया आहे, पण जर का सुटका होत असेल त्या आजारी माणसाला त्याच्यातनं सुटका हवी असती आणि आपण त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो ते. मग त्यावेळेला ती यामिनी काय करते की त्याला सगळं गोडधोड करते आणि मग त्याच्यापासून वर मागून घेते की जो कोणी तुझी आजच्या दिवशी जर का पूजा करणार असेल तर त्याला अपमृत्यू तरी देऊ नको, महामृत्यू आहेच ते ठरलेला, पण अपमृत्यू तरी देऊ नको. आणि तो वर तो देतो तिला. म्हणून आजच्या दिवसाला जो भाऊ बहिणीकडे जातो, बहिणीने त्याला बोलवायचं असतं, त्याच्याकडं गेल्यानंतर बहिणीकडे गेल्यानंतर गोडधोड करून औक्षण करायचं असतं तिने. आणि म्हणजे असं मानतात की आजच्या दिवसाला तो जो भाऊ जो असतो तो आपली स्वतःच्या घरी न जेवता फक्त बहिणीकडे जेवण करतो तो. अशा हे सगळ्या केल्यानंतर मग त्या तो जो आशीर्वाद देतो त्या घरातला अपमृत्यू कधी तो टाळतो. म्हणजे अशीच जी कथा आहे, यम द्वितीया म्हणतात त्याला. श्रीकृष्णाचं मी आत्ताच सांगितलं की श्रीकृष्णाला सुद्धा सुभद्रेने ओवाळलं होतं. श्रीकृष्णाला ज्यांनी भाऊ मानला त्या द्रौपदीचं तर कायम अखंड त्यांनी रक्षणच केलेलं आहे. त्यामुळे भाऊ हा रक्षण करता आहे, भाऊ हा सांभाळ करता आहे, भाऊ हा पालन करता आहे, संकटात मदत करणारा आहे. आणि हे भावाचं कर्तव्य निभावताना भावांनी सदैव लक्षात ठेवायचं की शक्यतो बहिणीवर अशी वेळ येऊ द्यायचीच नाही, पण जर का आली तर तिच्या पाठीशी मी भक्कमपणे उभा आहे. आणि मला आत्ता आठवतं की हल्लाळ साहेबच त्याचं एक उत्तम उदाहरण ठरू शकतील. मला वाटतं तीन वर्षापूर्वी बहुतेक तो प्रसंग आला होता तो, आणि त्या प्रसंगाने त्यांचे जे भगिनी आहेत म्हणजे आपल्या जमखंडी शाखेच्या ज्या प्रमुख आहेत सौ बनोताई, तर त्या एका क्षणामध्ये असं झालं की त्या अंथरुणावरनं उठू शकत नव्हत्या, दवाखान्यामध्ये त्यांना नेलं त्यावेळेला. आणि पण हल्लाळ साहेब त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहिले की आपण काहीतरी करू. ते स्वतः जाऊन आले तिथे, जाऊन आल्यानंतर तिची परिस्थिती बघितली आणि आपण काहीतरी करू, हे काहीतरी करू ही जी तगमग होती ना, त्या तगमगीने त्या उपायांना आपलं यश दिलं. त्यांची जी तळमळ होती की माझी बहीण बरी व्हायला पाहिजे, उपाय आपले होते, महाराज पाठीशी होते, पण त्या तळमळीने त्यांनी असं दुर्लक्ष नाही केलं. आतापर्यंत आपण बरंचसं बघतो कलियुगामध्ये भाऊ भाऊ किंवा भाऊ बहिणी नाती किती शिल्लक आहेत. प्रत्येक जी काही अडचणीतली जी घरं आहेत किंवा आत्ताच्या कलियुगात मला असं म्हणायचं की विरोधाभास सुद्धा आहे. भाऊ भावाशी बोलत नाही, भाऊ बहिणीशी बोलत नाही, पैशाचा संबंध मध्ये येतोय, वारसा हक्क येतोय, संपत्ती येते, काही ना काहीतरी येते, नाती तुटलेली आहेत. पण आजच्या ह्या कलियुगामध्ये असे जर का तळमळीचं नातं जर का दिसलं, ज्याला त्यांनी ते ज्या ध्येयाने की नाही माझी बहीण बरीच व्हायला पाहिजे अशा ध्येयाने त्यांनी जी काय मग आपण सांगितलेले उपाय केले आणि त्या उपायांना स्वामींनी खरोखरीच यश दिलं. अक्षरशः मला वाटतं चार का पाच दिवसामध्ये त्या उठून उभ्या राहिला. म्हणजे डॉक्टरनी सुद्धा जेव्हा सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल, शस्त्रक्रिया कर करावं लागेल वगैरे, पण त्याच्यातनं त्या उभ्या राहिल्या आणि मग त्या आमच्याबरोबर गिरनारला आल्या. मग त्याच्यामागे काय होतं की भावाची श्रद्धा होती, भावाची तळमळ होती, त्याच्यामुळे त्या बहिणीला पण तो जोर मिळाला. आणि मग ते सगळं पुढचं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे ते काय की त्या गिरनारला ज्या गेल्या आमच्याबरोबर गिरनारला सुद्धा आल्या, त्या त्या एकट्या आणि शुभांगी वहिनी म्हणजे हल्लांच्या पत्नी, त्या दोघी आमच्या सर्वांच्या अगोदर तिथे वरती शिखरावर तिथे पोचल्या होत्या. ही ताकद आहे भावाच्या इच्छेची, भावाच्या आशीर्वादाची, भावाची मनामध्ये ज्यांनी ती तळमळ घेतली, जो ध्यास घेतला होता बहीण बरी होईल म्हणून, म्हणजे बहिणीकरता काहीतरी करणं हा भावाचा ध्यास असावा हे मला तर नेहमीच वाटतं. मी आपल्या ह्या पूर्व पूर्वजांनी जे आखून दिलेले सण सूद याच्यावर मी खूप विश्वास ठेवतो. त्यांनी काहीतरी मनामध्ये योजना आखलेली आहे, त्यानुसारच हे सगळं घडत असतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी पाळावं. मी खूप त्याच्याकरता प्रयत्नशील असतो. तुम्ही बऱ्याचशा प्रमाणात असं असतं की हल्लीच्या काळामध्ये देवावरतीच विश्वास नाही मुळात, जिथं मूळ आहे तिथं विश्वास नाही आहे. आणि मग कुठेतरी मागे पुढे ज्या संकट येतं आणि मग बाहेर पडायची इच्छा होती, नाईलाज आहे का नाही, पण ते देवाचं नाव घेतात, नामस्मरण करतात, त्या संकटातनं बाहेर पडतात आणि मग विश्वास त्यांचा बसतो. मग त्याच्यापेक्षा आपण अगोदरच जर का काही केलं तर मी केलं म्हणून संकट येणार नाही असं पण नाही. काही काही ठिकाणी असं आहे की बरंच आम्ही देवाचं करतो. मला कालच कोणीतरी सांगत होतं, मला वाटतं की आमच्याकडं देव बरेच आहेत, देवदेव आम्ही बरंच करतो, कुठल्या कुठल्या पोथ्या वाचतात ते मग त्यांनी मला बरंच सांगितलं काहीतरी, आणि एवढं करून आज मी सुखी नाही आहे, माझ्या मागं संकटं खूप आहेत. आपलेच सेविकरी आहेत मला वाटतं, मला नाव आठवलं, मी आता नाव घेत नाही, पण असं झालं त्याच्यामध्ये. मग त्यांना म्हटलं की तुम्ही एवढं जे करताना काय काय पोथ्या वाचता, त्यांनी मला सांगितलं होतं एवढं सगळं करताय, मग असं सुद्धा असू शकेल की एखाद्या वेळेस तुम्ही अजून जिवंत आहात, एखाद्या वेळेस तुम्ही अजून तरुण जात आहात तुम्ही जे करताय त्याच्यामुळं, नाहीतर एखादा असं सुद्धा होऊ शकलं असतं की कुठल्या कुठे कोलमडून पडला असतात, तुमचं घरदार काही शिल्लकच राहिलं नसतं.
सत्य काय माहिती नाही सत्य का म्हणतात बा, शिंक त्याच्याबाबत एकदा वाचलं पाहिजे की सत शिंक आल्यानंतर सत्य असं का म्हणतात, एकदा वाचन केलं पाहिजे. पण ही वस्तुस्थिती आहे जे आपण करतो त्याच्यामुळे आजची परिस्थिती जरी हालाकीची असेल तरी याच्यापेक्षा तोडफोड झाली नाही ना, हे मनामध्ये घ्यावं की मी मी का एवढं करतो आणि मग माझ्या मागं संकट का, तर त्याच्यामागे एवढं लक्षात घ्यावं की काहीतरी त्याच्यामध्ये स्वामींची लीला असेल, आपण अजूनपर्यंत तग धरून आहोत, आपल्याकडे अजून काहीतरी चांगलं घडणार असेल. चांगलं घडतं, शंभर टक्के चांगलं घडतं, त्याचं कुठेही वाया जात नाही. नामस्मरण केलं, पूजा केली, पोथी वाचन केलं, वाया तर काही जात नाही त्याचं. जसं विस्तव आणि लोणी आहे ना, तुम्ही लोणी कशातही न्या, विस्तवाच्या जवळ नेलं की ते वितळणारच. तुम्ही मातीच्या भांड्यात न्या नाही तर चमच्यातनं न्या. तसं आपलं की नामस्मरण केलं त्याचा फायदा होणारच, शंभर टक्के होणार. त्याच्यामुळं हा सगळा जो सण आहे, प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे, त्याला खूप वेळ लागेल. आणि आज आपले सेवेकरी लवकर इथून पळायच्या असं मनामध्ये धरून आलेलं आहे, तर त्यांची लवकर सुटका करू. महाप्रसादाचे जे आपण फक्त कोरडा प्रसाद इथे वाटणार आहोत. मी इथे थांबतो. स्वामींचा आपण जय जयकार. जय जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.
जय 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 जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.